हलगी, तुतारी आणि भांड्यांच्या निनादात महिला बांधकाम कामगारांचा आक्रोश, जिल्हाधिकारी कार्यालय दणाणले आंदोलनाने. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या चुकीच्या धोरणाचा निषेध. 5000 रुपये महिना आणि दिवाळी बोनस देण्याची मागणी. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या चुकीच्या धोरणाच्या निषेधार्थ आणि योजनांचा लाभ मिळत नसल्याने कष्टकरी महिला बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी रिकामे भांडे वाजवून आक्रोश आंदोलन केलं आहे. लोकशाही बांधकाम कामगार आणि इतर कामगार संघटनेच्या वतीने करण्यात आलेल्या या आंदोलनात कडाडलेल्या हलगीच्या निनादात महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली, तर तुतारी वाजवून बांधकाम कामगारांच्या प्रश्नावर प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं आहे. मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या महिला बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात ठिय्या दिल्यानं संपूर्ण रस्ता आंदोलक महिलांनी व्यापला होता. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर भुईमुगे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात महितीकुमार जोशी, निसार शेख, वैभव सोनवणे, आदेश साळवे, संगीता बोखारे, लक्ष्मी लवटे, दीपाली सरोदे, आसमा शेख, आशा माने, राणी घोडके, मंगल पाखरे, कांतीलाल भिसे, राहुल अडसूळ, रियाजभाई तांबोळी, समीना सय्यद, सुनील जाधव, सुनीता सरोदे, स्वप्नील जाधव, विशाल खराडे, शाहीन शेख, पूनम समुद्र, राहुल अडसूळ, शोभा येडे, मालन पवार, अश्विनी वाकडे, साधना साळवे, राणी जाधव आदींसह विविध समाजातील महिला कामगार सहभागी झाल्या होत्या.
आमची मागणी काय आहे, जसं लाडकी बहीण योजनेमध्ये शासनाने जसे 1500 रुपये दिलेत, तसे कष्टकरी बहीण योजना पण मंडळाने काढावं. कारण कष्टकऱ्या मंडळाकडे ज्याची नोंदणी आहे, नोंदणी करूत कामगार, तर त्या मंडळाने हे ना त्या कामगारांना, महिलांना कमीत कमी 5000 रुपये द्यायला पाहिजेत. आणि दुसरा विषय असा आहे की कामगारांचा जो ही केलं आहे त्यांनी BOC centre उभा करून हजारो कोटी रुपये खर्च केला आहे, तर त्याच्यात एक नोंदणी अधिकारी असायला पाहिजे. तिथं जर स्थानिक लोक जर राहणार तर स्थानिक लोकांच्या आमदारांचे काम होणार, तिथं सामान्य संघटना यांची काही कामं होणार नाहीत. आणि ह्यांनी काय केलं, पूर्वी जेवणाचे डबे असायचे बघा, तर ते जेवण जेवण घरपोच व्हायचं किंवा कामाच्या ठिकाणी जेवण जायचं कामगार कल्याणकारी मंडळाकडून, तर ते जेवण पण बंद केलंय. त्याच्यानंतरनं बोनस 5000 रुपये पूर्वी भेटायचा कामगार कल्याणकारी मंडळाकडून, तर ते जेवण कामगार कल्याणकारी मंडळाचा बोनस पण बंद केलेला आहे. तेवढं आजची मागणी आमची तीच आहे की जेवणाचे डबे चालू करावेत आणि महिना 5000 रुपये चालू करावं, बोनस 10,000 रुपये द्यायला पाहिजे शासनाने.
बांधकामगार काम हाताखाली कामाला जातो आम्ही. आमची मागणी आहे की आम्हाला महिन्याला 5,000 भेटले पाहिजे, वर्ष दिवाळीचा बोनस 10,000 रुपये भेटला पाहिजे. आमच्या हातावरचे पोट आहेत, आम्ही कष्ट करतो तेव्हा खायला भेटतं आम्हाला. आमच्या काय घरी प्रॉपर्टी नाही, सर्व्हिसला नाही कोणी, शेती नाही आम्हाला. आमच्या सगळ्यांच्या हातावर पोट आहे. ज्या ज्या योजना आहेत ना त्या त्या योजनेचा आम्हाला लाभ मिळालाच पाहिजे. आमचा जो हक्क आहे आम्हाला भेटलाच पाहिजे.
मला 3 मुली आहे. माझ्या मुलींचं शिक्षण आहे. मला ही 32 योजना अवश्य भेटायला पाहिजे. मला कारण राहायला घर पण नाही आहे. ही घरकुलची पण योजना मला भेटायला पाहिजे, कारण माझे 3 मुली आहेत, विधवा महिला आहे मी. हे आम्हाला 5,000 रुपये महिना विधवा महिलांना तर फार सवलत आहे ना गव्हर्मेंटकडून, ते पण मला भेटायला पाहिजे. आणि हे 10,000 रुपयाची बोनस आहे ना, ते पण मला फार गरजेचं आहे माझ्या लेकरं बाळांसाठी. ही धन्यवाद, हीच माझी विनंती सगळ्या महिलांसाठी पण, सगळ्या महिलांसाठी पण. विधवा महिला आहे, 3 मुली आहेत मला, कामगार हमीसाठी.
नाही काही नाही, आमचं हातावरचं पोट आहे. आम्ही दररोज कामाला जातो. आम्हाला महिन्याला 5,000 रुपये दिले पाहिजेत. दिवाळीला 10,000 बोनस दिला पाहिजे. आमचे लहान लहान लेकरं आहेत, त्यांच्याकडे तुम्ही पाहावा, ही आमची विनंती आहे. जो हमको मिलेगा ना वो देना है.
जो भी योजना रहेंगे वो हमको सब मिलना.
महिना मिळावा आणि 10,000 रुपये ही दिवाळीचा बोनस मिळण्यासाठी हे आंदोलन केलं होतं, ते तुम्ही सक्सेसफुल केलं, त्याबद्दल मी तुमचे पण सगळ्यांचे आभार मानते. आणि भैलुमे सर हे खरंच गोरगरिबांचे देवदूतासारखे आहेत. जसे जसे आंबेडकरांनी संविधान लिहिले, तसे जो सावित्रीबाई फुलेंनी सुद्धा शाळा जशा मुलांसाठी काढल्या, तसे भैलुमे सरांनी सुद्धा या सर्व कामगारांना त्यांच्या मुलींना शाळेसाठी स्कॉलरशिप हे काहींना मिळवून दिली आणि अजून मिळणार पण आहे. आणि हे सगळं तुम्ही मान्य केलेलं आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानते आणि भैलुमे सरांना खूप खूप शुभेच्छा.